छत्रपती शाहू महाराज की जय. राजमाता जिजाऊ मासाहेबांचा राजमाता जिजाऊ मासाहेबांचा.
छत्रपती संभाजी महाराजांचा. देश की एकता टूट रही है, नौजवानों एक हो, एक हो, एक हो, एक दो, एक हो, एक हो, धर्मवाद फेंक दो.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
आम्ही भारतीय लोक आंदोलनाचा, आम्ही भारतीय लोक आंदोलन.
ईव्हीएम घोटाळ्याची चौकशी, ईव्हीएम घोटाळ्याची चौकशी, ईव्हीएम घोटाळा करणाऱ्या सरकारला शिक्षा, ईव्हीएम घोटाळा.
जिंदाबाद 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 जिंदाबाद. Evm hatao, Evm hatao, मोदी शाह हटाओ, मोदी शाह हटाओ. भारतीय Lokshahi.
निवडणुका झाल्याच पाहिजे.
भारतीय संविधानाचा मोदी शाह हटाओ, ईव्हीएम हटाओ. देश की एकता टूट रही है, नौजवानों फेंक दो, फेंक दो, फेंक दो. देश की एकता टूट रही है, नौजवानों एक हो, एक हो, एक.
चौकशी यंत्रणेचा गैरवापर, दबाव तंत्र, त्या माध्यमातून राजकीय पक्ष फोडायचे आणि फोडलेल्या पक्षाच्या आधारे न मिळालेलं बहुमत मिळवायचं आणि खुत्ती खुर्ची बळकवायची आणि खुर्चीच्या माध्यमातून, सत्तेच्या माध्यमातून सर्वसामान्य मतदार आणि जनतेला चिमवायचा डाव या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. म्हणून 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 बाबा आढावांनी पुण्यात आत्मक्लेश आंदोलन चालू केलं. त्यांचं असं म्हणणं आहे की दिन दहाडे महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचं वस्त्रहरण होतं आहे आणि हे रोखण्यासाठी शासन जेने श्रीकृष्णाची भूमिका घ्यायची आहे ती श्रीकृष्णाची भूमिका न घेता ते विरोधी पार्टीला जाऊन बसलेत, म्हणून हे आत्मक्लेश आंदोलन आहे.
काय नेमकं काय वाटतंय सगळे?
महाराष्ट्र आमचं मत नाही आहे, आम्ही जनतेसोबत आहोत. लहानसा आमचा आवाज आहे. महाराष्ट्रातल्या नऊ कोट जनतेनं या निवडणुकीमध्ये ई व्ही एममध्ये घोटाळा झाला आहे असं काही संशय व्यक्त केला आहे. आम्ही जनतेसोबत आहोत. आमचं असं म्हणणं आहे की एकदा का या ई व्ही एम संदर्भामध्ये इलेक्शन कमिशन आणि ज्यांनी ही मशीन तयार केली त्या दोन इलेक्ट्रिक शासकीय कंपन्या यांनी याचं उत्तर द्यायला पाहिजे. परंतु ते मुख गिळून गप आहेत, कारण ते पिंजऱ्यातले शासनाचे पोपट आहेत आणि याला मात्र उत्तर चुकीची उत्तर शासन देत आहे, म्हणून ही चळवळ आहे. लोकांना मला सांगायचं आहे, या महाराष्ट्रातल्या कोल्हापूरकरांचा आवाज जो आहे तो इलेक्शन हरला म्हणून नाही, इलेक्शन हरला म्हणून नाही. कृपया हा हे पत्र बघा, हे मार्च महिन्यातलं पत्र आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर Kolhapur जिल्हाधिकारी जे Kolhapur जिल्ह्याचे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत त्यांना आम्ही पत्र दिलं होतं आणि त्यांना आम्ही म्हटलं होतं की ई व्ही एम संदर्भामध्ये आमच्या आणि राजकीय पुढाऱ्यांच्या पक्षांच्या टेक्निशियनना आणि तुमच्या टेक्निशियनना कॉमन मीट बोलवा आणि आमच्या शंका कुशंका आहेत त्या लोकसभेच्या मतदानाच्या अगोदर त्याचं तुम्ही निरसन करा. परंतु या महाराष्ट्रातले सर्वच अधिकारी, त्या जिल्हाधिकारी सुद्धा सर्व आहेत, हे सुद्धा शासनाच्या पिंजऱ्यातले पोपट आहेत. ते गप बसले, ते गप बसले म्हणजे कुठंतरी पाणी मुरतंय आणि ते त्याने गप बसले म्हणजे हे जर उघडं केलं तर जनतेसमोर शासनाचा कुटील कारस्थान बाहेर येईल, म्हणून त्या पत्राला उत्तर दिलं नाही, याच्यावर कुठली कृती केली नाही. आम्ही अहिंसा मार्गाने चळवळ करतो, आम्ही गांधीजींच्या पायाशी आलेलो आहोत. आम्ही हा आंदोलन नाही, ही चळवळ आहे, ही लोक चळवळ आहे. मतदाराला दिलेलं मत त्या माणसाला उमेदवाराला पोचलं का नाही हे बघण्याचा अधिकार प्रत्येक मतदाराला आहे असं सुप्रीम कोर्ट म्हणतंय. खोटी अफवा पसरता की सुप्रीम कोर्टाने याचिका याचिका खारिज केल्या, खारिज केलेल्या नाहीत, सगळ्या मान्य केल्यात. शर्ती अटी ज्या आहेत त्या घालण्याचं काम सुप्रीम कोर्टानं इलेक्शन कमिशनला सोपवलं होतं. याचा याचा गैरफायदा ज्या पोपटानं उचलला आणि सर्वसामान्य मतदाराला मतदारसंघामधल्या पाच पेट्या तपासण्यासाठी सहा लाख रुपये भरा असा हा आदेश काढला. अरे या शासनाला कळालं पाहिजे, पंधरा तुझ्या पंधराशे रुपयावर माझी भगिनी जर जगत असेल तर ही पंधराशे रुपये मिळणारी स्त्री सहा लाख रुपये कुठनं भरणार? याचाच अर्थ मतदाराला मतपेटीमध्ये काय लपलंय याची माहिती मिळता कामा नये, याची पुरी तजवीज त्यांनी केली आहे. परंतु हे Kolhapur आहे, आम्ही गांधीजींच्या पायाशी आलेलो आहोत. आज चळवळीचा पहिला दिवस आहे. जोपर्यंत जोपर्यंत याच्यावर समर्पक निर्णय होत नाही तोपर्यंत ही चळवळ अशीच सुरू राहील.